गेल्या काही वर्षांत बेरोजगारी वाढल्याचं दिसून येतंय. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही विरोधी पक्षांनी बेरोजगारी हा मोठा मुद्दा बनवला होता. कदाचित त्यामुळेच सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात तरुणांसाठी अनेक महत्त्वाचे उपक्रम आणि योजनांचा समावेश केलाय. या वर्षीच्या अर्थसंकल्पात तरुणांसाठी काय आहे ते या 10 मुद्द्यांवरून समजून घेऊया. पंतप्रधान रोजगार योजना. या वर्षीच्या अर्थसंकल्पात 4.1 कोटी तरुणांसाठी रोजगार आणि कौशल्य विकास योजना जाहीर केल्या आहेत, ज्यात 5 वर्षांमध्ये 2 लाख कोटींची केंद्रीय तरतूद करण्यात आली आहे. कौशल्य विकासासाठी नवीन योजनेअंतर्गत 20 लाख तरुणांना प्रशिक्षित केलं जाणार आहे. हा कार्यक्रम राज्य सरकार आणि उद्योग यांच्या सहकार्यानं चालवला जाणार आहे. इंटर्नशिपच्या संधी. 1 कोटी तरुणांना 500 टॉप कंपन्यांमध्ये इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातील. इंटर्नशिप दरम्यान युवकांना दरमहा 5,000 भत्ता देखील दिला जाणार आहे. बांधकाम क्षेत्रात रोजगार निर्मिती. बांधकाम क्षेत्रात नवीन रोजगार निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन योजना राबवण्यात येणार आहे. त्यातून 30 लाख तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. कर्मचाऱ्यांमध्ये महिलांचा समावेश. कर्मचाऱ्यांमध्ये महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी नोकरदार महिलांसाठी वसतिगृह आणि क्रेचची व्यवस्था केली जाणार आहे. शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य. तरुणांना देशात कुठेही उच्च शिक्षण घेण्यासाठी 10 लाखांपर्यंत कर्जाचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार आहे, ज्यामुळे त्यांना त्यांचं शिक्षण पूर्ण करण्यात मदत होणार आहे. Model skill loan scheme. Skill loan योजनेअंतर्गत तरुणांना 7.5 लाखांपर्यंत कर्ज मिळू शकतं, ज्यामुळे त्यांना कौशल्य विकासात मदत होणार आहे. MSMEसाठी समर्थन. तरुण उद्योजकांना MSME क्षेत्रात मदत केली जाणार आहे. त्यांना त्यांचे व्यवसाय सुरू करण्यात मदत केली जाईल. सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशकता. सर्व वर्गातील तरुणांना समान संधी मिळण्यासाठी सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशकतेला प्रोत्साहन देण्यासाठी अर्थसंकल्पात विविध योजनांचा समावेश करण्यात आलाय. या उपक्रमांच्या माध्यमातून यंदाच्या अर्थसंकल्पात तरुणांचा विकास, रोजगार आणि कौशल्य विकासावर विशेष लक्ष देण्यात आलंय. या उपक्रमांच्या माध्यमातून यंदाच्या अर्थसंकल्पात तरुणांचा विकास, रोजगार आणि कौशल्य विकासावर विशेष लक्ष देण्यात आलं असून ते त्यांना आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे.